Sixty five K G second round.
एकशे दहा किलो पुढील कुस्तीसाठी तयार राहा. Rajvardhan Patil Kolhapur red costume versus Omkar Shinde Pune जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्युम. एकशे दहा किलो.
झालेल्या कुस्तीमध्ये आदर्श कांबळे कोल्हापूर विजयी. पासष्ट किलो.
समोर त्या स्कोअर बोर्ड वरती
Siddheshwar Vasve red costume, Yashwant Bhingare Solapur blue costume. हो सर, हो हो
संप
थांब ना दादा, याच्यात बघून घेतो.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये प्रणव रासकर मुंबई उपनगर तांत्रिक गुणाधिक्यावर विजयी.